हे काय, welcome to back my new vlog. तर आजचा आहे डे टू आणि
तुझ्या इथे आहे ना.
आम जिम खाना
आम्ही आलोय आता मोरव्याला. इथे सगळी मित्र तुम्ही बघू शकता.
आणि तो बघा कोण. ए, आज आमचा आज आमचा सस्सा.
हे बघा, इकडे मस्त डांबर लागलेला आहे इकडे, फ्लॅट फ्लॅट डांबर.
कुठे?
ए.
परत चला, देवलाच जात आपण. डांबर आहे.
तर आता आम्ही पहिला देवलात जाणार आहे पाया पडायला, मग तिथून आला मग पाल्यात फिरणार आहे आम्ही सगळे इथे.
थांब थांब, सोड.
पब्लिक बघू शकता. आम्ही आलोय आता मंदिराजवळ आणि आता जाऊ आम्ही आतमध्ये. आणि काय, मला सर्दी झाली जाम.
हम तुम्हारे साथ है.
हो, तिथं जास्त जायची.
Voting voting voting.
Shiv Sena bye आहे, शिवसेना वाला.
ए शिवसेना, ए शिवसेना, इथे शिवसेना आणि इथे बीजेपी.
शिवसेना.
तर आता जाऊ मंदिरात.
ए, तू बीजेपी वालास?
मी बाबा यो आहे भाजप. हे चुप रे.
<laughs>
असली भाजप.
मुंजा.
तो बघा कोण.
कोण?
बॅटिंग नाही, बॅटिंग नाही.
ओ हो, रेलांडो गाईज, गाईज रुलांडो. तर आता आम्ही चाललो. तर आम्ही आलोय आता मंदिरात, बघू शकता. तर आम्ही आलो, तुम्ही बघू शकता मंदिरात आणि इथे भक्तजन आले सगळे.
देवधर्म.
गाईस, तर आमच्या पाया पडून झाले, आता आम्ही चाललोय पाल्यात बसायला. तर आता कालचा ब्लॉग तर तुम्ही बघितला नसेल, तर मजा केली आम्ही. तर आता चाललोय आम्ही पाल्यात बसायला परत.
अंबानी राजा सोन्याच्या घरावर आहे.
आता तर तुम्ही बघू शकता, आम्हाला जय भेटलाय.
हे बघा गाईस, जय भेटला आम्हाला.
तर आता आम्ही चाललोय.
हे बघ,
हो हो हो, कडक कडक कडक.
हे तो विचित्रच माणूस भेटला.
हे काली कुत्री.
काली कुत्री आली इथे.
तर आता आम्ही इथे पुढे गोल गोल फिरणार आहे आणि मग तिथून आम्ही जाऊ पाल्यात बसायला.
अशी जाऊ शूट करू आम्ही.
जरा आमच्या बहिणी लोक पण येतात म्हणून ती अं, पाया पडायला गेलेत, सर्दी झाले. आम्ही जरा आता फिरतोय गोल गोल. हे बच्चा किसका खो गया. तर आता आम्ही चाललोय. कोणला आयटम पाहिजे त्यांनी इथे या अं, मोरव्याला. नीट आहे का?
बोला बघा.
काय?
लो आयटम लो.
लो आयटम लो, तीस रुपये का एक, पचास का दो. तर ही लोक काय झालेले आहे, तुम्ही बघू शकता इथे. आणि काय बाय. अरे यार चला यार, पाळण्यात कंटाळा आला, असं पागल सारखं गोल गोल पाळण्यात फिरत बसलेत.
याला गिफ्ट करतोय मी.
गाईस सर गाईस सर आता आम्ही चाललोय पाळण्यात. अं, इथे आता ब्रेक डान्स मध्ये बसू, नाही तर तिथे बसू. हाय. तर आता आम्ही जाऊ ब्रेक.
ए थांब रे, पाया पाय देतो.
<laughs> तर आता आम्ही तिकीट काढू थोड्याच वेळात. ही लोक पण आहेत सगळे आणि आम्ही आता तिकीट काढू. ए बरी आहेस ना?
ए बिहाइंड the scene बनवू, ए बिहाइंड the scene बनवू, बिहाइंड the.
तर गाईस, चोऱ्याने इकडे काम करून घेतलेला
<laughs>
पाठवून मावशाला.
होय काय चाल
तर आम्ही आता चाललोय ब्रेक डान्स मध्ये आणि इथे सगळे आले, तुम्ही बघू शकता.
ब्रेक डान्स. काल सारखा राडा करू, पण आता पार्टनर चेंज झाला माझा.
आम्ही
माझा पार्टनर यो झाला, यो गेला तेल लावत.
ए जा ए जा, इथूनच उडी मार जा.
याला बोला बारका पोऱ्या द्या.
माहितीये तू तुम्ही दुसरे इथे बसा, इथे नका बसू. तर आता आम्ही चाललोय चाललोय म्हणजे आता हे थांबेल तेव्हा जाऊ. आताच चालू झाले हे,
दोन जणांना वेगळं बसायला लागेल ना, यांना तीन तीन बसू.
नाही बसणार. तर आता आतमध्ये बसल्यावर भेटतो.
आमच्यासोबत स्कॅम झालाय, कोणत्याच ब्रेक डान्सला कडी नाही आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता,
काय कधी आमचे
यांच्यालाच कडी आहे, बाकी आमच्या दोघांच्याला कडी नाही. आमच्याला कडी नाही, आमची वाट लागणार आहे. ए भाई हे काय चल रहा है भाई?
मजा नाही,
ए याच्यात मजा नाही एवढी, फक्त मला चक्कर येतात, जास्त काही नाही.
याच्यात मजा नाही तेवढी.
नायकीची लायकी निघाले, नायकीची लायकी निघाले. <laughs>
पण हे याची बारी पाडलेली बाळा पटकन येतं ना. ए ना, नायकीची लायकी नाही गेली.
काय तेच ना.
ए, चला होय.
चल बोटीत
पास.
एकदम वरती जाणार आहे, एकदम टॉप वर. आणि
ओय जय, ए जय, पटकन काढ, पटकन काढ.
<laughs> गाईस, तर आता आम्ही चाललोय आता अं, बोटीत बसणार आहे आता आम्ही. तर आता आम्ही चाललोय वरती चाललोय आता अं, एकदम टॉपला बसणार आहे.
ए गे बोल रे, आवाज
यो बसणार आहे, आम्ही ना बसणार. स्वतः आहे का मी वरती बसशील बघा.
अरे बोटीन बसायचा, ये पटकन.
तर आता आम्ही चाललो आता वरती. आम्ही आता आता आम्ही चाललोय अं, बोटीत बसायला.
ए ते साईडला जाता टॉप.
आणि आता अं, तो बसून देत होता आम्हाला, बोलत होता की आहे ना आप उपर नाही भेटत.
होय होय धैर्य भेटेल भेटेल.
त्यांनी काय दीडशे रुपये दिले, सगळ्यांनी शंभर रुपये दिले, बरोबर आहे, पॉइंट आहे.
थ्री सिक्स्टी फिरायला पाहिजे, फायदा नाही. थ्री सिक्स्टी फिरायला पाहिजे.
तर आता आम्ही चाललोय, ते मागे सगळे आले, तुम्ही बघू शकता.
मी तिथे स्नॅप काढीन.
आता आम्ही चाललोय.
शेल
गाईज, मोबाईल ठेवायला गेलो.
काय पण करून बसवलंच आपल्याला.
A few moments later.
कुंज नंतर आपोआप बसेल तू. होय होय हे पल्लाट्या बसला. होय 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 दानिका बापू बापू पाच. तर गाईज आम्ही आता बसलेलो आहे. आप क्या कहना चाहोगे कल का एक्सपीरियंस? ओ जय, कालचा एक्सपिरियन्स. कालचा एक्सपिरियन्स खूप भयानक होता, पण थ्री सिक्स्टी फिरायला पाहिजे होता. हे घे हर्षल, तूच बनव.
राहू दे, मोबाईल हाताशी पडेल. ए नको दे होय.
ए मला पण उलटी आले, थांब. उतर रे, उतर. उलटी केली आहे.
मजा आया.
म्हणजे कोण होतं रे उलटी करणार?
सर आम्हाला खूप मजा आलेली आणि आता एकाने उलटी केलेली अंगावर. कैसा लगा? अरे तो येत होता एक वरती. तर आता हे कुठे आहे बाय? तर इथे ही लोक नाही आलेली आणि मजा मिस केली. मजा मिस केली. हा, तरी उलटी केली डायरेक्ट.
आमच्या पाठी एक होता गाईस, आमच्या पाठी एक होता, एकाच्या अंगा उलटी केले.
आणि पटेली मारत गेलेले एकदम टॉप, हा फुल टॉप गेलेले पटेली मारत. म्हणून आम्ही खाली बसलो जरा दोन तीन हे सोडू. ही लोक मागून माझ्या पाय मा- पाय मारत होती.
ए चला ब्रेक डान्स शिकायचा का?
बसलेलो.
ती सारखं व्हायला लागले मला. आम्ही ब्रेक डान्स कडे चाललो.
गाईस, हे बघ आपू बघ भाई पप्पू.
<laughs>
अपू मेरा भाई पप्पू.
गाईस तुम्ही बघू शकता इथे पालखी आले.
पाय पडून
गाईस सर आम्ही आता आलोय अं, पूजाच्या काकाच्या घरी जेवायला आणि आमचं जेवण झालंय. आणि इथे बघू शकता ब्लॉग लावलाय.
आमचेच ब्लॉग आमचेच ब्लॉग चालू आहेत.
तर अजून जो मित्र आहे तो तो त्याच्या मावशीकडे गेलाय, तो येतोय आता. तो आल्यावर तो आता येईल, मग आम्ही जत्रेत जाऊ. पाळण्यात तर नाही बसणार आता, आता सगळं खाले बिले आणि एक तर तू बसशील. <laughs> याची बोटे आखी वाट लागलेली. गाईज हे मुस्लिम आहे, याची सगळे एक साथ सगळे एक साथ ख्रिश्चन.
पडलं बोल ओला मी तर जाईन ये ना बघणार ये ना निघालो तुम्ही येता का?
अरे तुझे गाणं बोललं म्हणजे कॉपीराईट लागेल मला.
माट
गाईज वाटलं.
स्प्रिंग झाली ताट, आता काय करायचं?
<laughs>
असं घेऊन गटराट टाकायचं.
तर टाकायचं. तर आता आताच आमचं जेवण बिवण झालं, आता जेवण बिवण झालंय, आता आम्ही जाऊ.
मेरे साथ अन्याय हुआ है.
आता बंद होईल सगळं.
अरे ना आजच्या शाळेत चालू आहे आणि म्हणून थंडा.
दानिश भाई आलाय म्हणून त्यांनी सगळं चालू केलंय.
हेलो दानिश भाई, आप कौन से मेले में हो? मैं इधर मैं इधर अब ब्रेक डांस में बैठा हूँ.
मोरवा के
दानिश भाई बचा लेना थोड़ा.
तेज चलाया तूने क्यों अपना ब्रेक डांस.
नहीं, कब तूने उड़ाया क्यों अपना ब्रेक डांस?
<laughs>
गाईस लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. माझा पण ब्लॉग नक्कीच येणार आहे.
कधी लवकर कधी?
गाईस वरती कोणी मला कशासाठी गेला मला माहिती आहे, तुम्हाला नाही सांगू शकत, कारण की आमची फॅमिली पण ब्लॉग बघते गाईस. पण त्याला यार सांगेन बिग ए हट एक एक गुट पीले पीले ओ मेरे राजा
आता तुम्हाला अक्का समजलंच असेल आणि अक्का सांगूनच टाकलं आता.
सांगून टाकलं.
नाही गाईस,
पीले पीले एक एक प्रे
तो येतोय, पैसे मागायला गेले वरती.
तिचे काय मला तर वाटतं एक गुट एक गुट
हाय गाईज, आम्ही यात्रेमध्ये आलो.
असे काकी भेटले.
तर आम्हाला मंदिराच्या बाहेर जरा दोन तीन दोन गरीब माणसं भेटले, तर आम्ही त्यांना आता मदत करणार आहे, पैसे देणार आहे आम्ही त्यांना. तर चला.
तर गाईस, तुम्ही बघू शकता, आम्ही गरिबांना मदत मदत करतोय गरिबांना. हॅलो अंकल, ओ भैया, गाईस तर गरिबांना. गाईस, तर आता आम्ही चाललोय आता घरी आणि तर आता आम्ही चाललोय घरी. जर तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये. बाय.